मंडळी, घरामध्ये जर भाजीला काही नसेल आणि तोंडाला चव जर नसेल तर ही भाजी तुम्ही नक्की एकदा करूनच पहा. तर करायचं काय आहे, इथं एक वाटी मूग आहे, हिरवा मूग, तो भिजलेला घेतलेला आहे, तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा. आणि हा मूग आहे तो जास्त बारीक करायचा नाही, फक्त जाडसर असं ह्याचं भरड झाली पाहिजे. आणि त्यानंतर एका भांड्यामध्ये आहे ना ते हा मूग आहे तो काढून घ्यायचा आहे. ह्याची भाजी जबरदस्त अशी लागते आणि चव पण खूप छान लागते. तर एका भांड्यामध्ये हे काढून घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. जे मिक्सरचं भांडं आहे ना त्याच्यामध्येच पाणी टाकून नंतर त्यामध्ये वतून घ्यायचं आहे, कारण हे मिश्र एक मिश्रण जे आहे ते एकदम सैलसर असं झालं पाहिजे. त्यानंतर आहे ते एका छोटंसं वाटण बनवून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी खोबरं घातलेलं आहे. खोबरं आहे ते खिसून घ्यायचं किंवा काप करून घेतलं तरीसुद्धा चालेल. काही हिरव्या मिरच्या, अद्रक घेतलेलं आहे अर्धा इंच, त्यानंतर दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा जिरे. हे व्यवस्थित असं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. कोथिंबीर घालायची स्वच्छ धुतलेली मूठभर, पाण्याचा वापर करायचा नाही. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीने हे वाटण बनवून घेतलेलं आहे. कढई ठेवलेली आहे गॅसवरती, त्यामध्ये दोन चमचे तेल गरम झालेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी टाकायची, जिरे टाकायचं अर्धा चमचे. छान असं हे जिरा आणि मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये एक मिडियम साईजचा कांदा बारीक कट करून घालायचा. फ्रेश कढीपत्ता एक तोरंबी घालून घ्यायचा आहे. आणि कांद्यावरती कढीपत्ता टाकल्यामुळं तेल अंगावरती उडत नाही, छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर कांदा आहे तो गुलाबी रंगावर परतल्यानंतर जे वाटण बनवलेलं आहे ते आपण यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत छान असं हे वाटण आहे या तेलामध्ये व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. त्यामुळं ह्याचा स्वाद आहे तो जास्त प्रमाणात छान असा उतरतो भाजीमध्ये. त्यानंतर पाव चमचा हळद, पाव पाव चमचे सर्व ह्याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत, जसं की धनाजिरा पावडर, गरम मसाला, त्यानंतर आहे ते जिरा पावडरसुद्धा टाकलेले आहे. नंतर कश्मीरी पावडर आहे ते एक चमचा टाकलेले आहे. कांदा लसूण मसाला इथं वापरायचा नाही आहे, कारण आपण हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. त्यानंतर आहे हा मसाला जो आहे तो छान असा तेलामध्ये परतून छान असं तेल सुटेपर्यंत व्यवस्थित हा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर जे मुगाचं आपण जे भरड बनवून घेतलेली होती ते ह्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. गरजेनुसार इथं पाणी घालायचं आहे. ही भाजी आहे ते दाटसर होते, चवीला अप्रतिमच लागते. त्यानंतर आहे ते इथं मी दोन ते तीन ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे, पाहू शकताय. त्यानंतर आपल्याला इथं चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि वरतून थोडीशी कसुरी मेथी घालून घ्यायची आहे. ह्या ठिकाणी तुम्ही बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकू शकता आणि ह्याला पाच ते सहा मिनिट छान असं उकळवून घ्यायचे. भाजी अप्रतिम चवीची तयार होते, भन्नाट चव तर लागतेच. भाकरीबरोबर कुस्करून तुम्ही खाऊ शकता किंवा मग चपातीबरोबर किंवा भाताबरोबर तर ही आमटी जबरदस्त अशी लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि कमेंट करून सांगा. धन्यवाद.